हाय हॅलो नमस्कार, मी Sayali Pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि खूप खूप दिवसानंतर आपला व्हिडिओ येतोय. खूप म्हणजे जवळजवळ अर्ध्या महिन्यानंतर आपला व्हिडिओ येतोय. तर खूप साऱ्या कमेंट आल्या मला, म्हणजे यूट्यूबला पण आल्या लास्ट व्हिडिओजला, त्यानंतर इन्स्टाला तर येतच होत्या की का व्लॉग काय येत नाहीयेत, काय येत नाहीये. <laughs> मी यूट्यूबला ऍक्टिव्ह नव्हते पण मी इन्स्टाला ऍक्टिव्ह होते. असं काही नाहीये की मी पूर्ण सोशल मीडियापासूनच लांब होते. खूप खूप लोकांचे कन्फ्युजन झाले, म्हणजे कोणी पॉझिटिव्हिटी घेतली किंवा कोणी निगेटिव्ह घेतलं, कोणी प्रेमाने चौकशी केली की बरी आहेस ना वगैरे वगैरे. तर मी बरी होते, पण थोडंसं सोशल मीडियापासून म्हणजे यूट्यूबपासून थोडीशी लांब होते, इंस्टाग्राम पासून पण बऱ्यापैकी होते. आणि त्यात एक गंमत काय झाली माहिती का, आमच्या दोघांच्या सोबत रील्स नव्हत्या. एक कमेंट खूप भारी होती की तुमच्या दोघांच्यात वाद झालेत का, तू युट्यूबला पण ऍक्टिव्ह नाहीये, इन्स्टाला पण तुमच्या दोघांच्या सोबत रील्स वगैरे नाहीयेत किंवा बाळाचे पण नाहीयेत. तर असं काही नाही. मी खूप वेळा सांगितलं की बाळाला थोडंसं सोशल मीडियापासून लांब ठेवतीये, जिथं गरज आहे तिथंच त्याची व्हिडिओ घेते. आता तो खाली गप्प बसा नाही म्हणून आता मांडीव पण गप्प बसा नाही, त्यामुळं त्याला घेतलेला आहे. आणि वाद वगैरे असं काही नाहीये, वाद वगैरे असं काही नाहीये. आणि झाले असले तरी तो आमचा पर्सनल विषय, म्हणजे तो सोशल मीडियाचा काही नाहीये. खूप लोकांनी आपुलकीने चौकशी केली की बरी आहेस का हे ते, तर हो मी पूर्णपणे बरी आहे. जा पप्पांकडे जा, जा जरा घ्यायला. तरी कोणीही काहीही गैरसमज करून घेऊ नका, काहीही प्रॉब्लेम्स वगैरे नव्हते. फक्त गंमत काय माहितीये का, भरपूर पाऊस पडतोय त्यामुळं भरपूर कंटाळा येतोय, कोणतंही काम करू वाटत नाहीये. इन्स्टाला पण व्हिडिओ टाकत होते ते असं नाही का जबरदस्तीने टाकत होते की बाबा काही ना काहीतरी कुठेतरी अपडेट राहायला पाहिजे. त्यानंतर आम्ही बाहेर कोलकाता फिरायला पण गेलतो, त्याच्यामुळं मग दमलो गेलो. कोलकाताचे ब्लॉग्स आता उद्यापासून येतील आपल्याला. खूप छान आहे कोलकाता. मुंबईनंतर कोलकाता म्हणजे सिटीमध्ये नंबर लागतो, त्यामुळं तिथे पण भरपूर वेळ गेला. दोन तीन दिवस तिकडे गेले. त्यानंतर आल्यानंतर दोन तीन दिवस आराम पण गेला, कारण आल्यानंतर खूप कंटाळा येतो. सो ते एक आठवडा त्यामध्ये गेला. त्यानंतर आधीचा आठवडा तर मी असाच काढला पूर्णपणे रेस्टमध्ये. कधी कधी असं होतं की खूप दमल्यासारखं होतं, माझं तसंच झालं. ह्या सगळ्या धावपळीत माझ्या तब्येतीकडे माझं कमी लक्ष झालं, त्यामुळे मी थोडीशी खराब झाले. मला विकनेस पण जाणवायला लागला. त्यामध्ये बाळ जसं जसं मोठं होतंय तसं तसं ते जास्त त्रास देत आहे. त्यामुळे मग मला ह्या सगळ्या गोष्टी ॲट अ टाइम नाही मॅनेज होत. जेवढं माझ्याकडून देता येईल तेवढं मी देण्याचा प्रयत्न करेन, पण ह्या जरा जास्तच डिस्टर्ब झाला, त्यामुळे कोणीही गैरसमज करू नका. आमच्यामध्ये काही वाद वगैरे नव्हते. त्यासोबत मी आजारी पण नव्हते, असं काही नाही मी आजारी होते. मी निवांत झोपून होते, मी आजारही नव्हते, वादही नव्हते. आणि आम्ही सोबतच आहोत, बंगालमध्येच आहोत. इन्स्टामध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तर तुम्हाला त्या गोष्टी दिसतील, पण बऱ्यापैकी लोकांचा इन्स्टा ही नाहीये, यूट्यूब आहे, त्यामुळे कन्फ्युजन होत. तुम्ही जी प्रेमाने आपुलकीने चौकशी केली त्याबद्दल धन्यवाद. आम्ही तिघेही म्हणजे ओके आहोत, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. आणि कोलकाताचे ते व्हिडिओज ते उद्यापासून येतील, कारण कोलकाता मला एका प्रकारे असं वाटलं की कुठेतरी लुटण्याचा बाजार आहे, पैसाच आहे, म्हणजे सगळे पैशाच्याच मागं लागलेले आहेत.
बाबू शांत.
एक दिवस तर आमचा तसाच गेला की म्हणजे नाही का कुठेही तिथं हे नाहीये, फक्त पैसा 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 ह्या गोष्टी. दुसऱ्या दिवशी दुसरा दिवस एकदम ओके गेला. तर ते नेक्स्ट नेक्स्ट व्लॉगमध्ये येऊनच जाईल. आणि बाळ पण छान आहे, सगळं मस्त आहे. आता लवकर सुट्टीला पण येत आहोत, म्हणजे गावी येत आहोत. तर गावचे व्लॉग तर अजून छान छान येतील. जेवढे मला पॉसिबल व्लॉग्स काढायला होतील तेवढे काढेन, जेवढे नाही होणार तर ते नाहीच येणार. पण येस, जास्त दिवस असेल तर अपडेट देण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर भेटूयात अशाच एका नवीन व्लॉगमध्ये, कारण बाळ ना असं गपचूप खाली बसतच नाही, हे मेन कारण आहे व्लॉग न येण्याचं. सारखं त्याला वाटतं घ्यावं घ्यावं घ्यावं. त्याच्या पप्पांनी आल्यापासून त्याला ती सवय लागली, सारखं घेणे आणि फिरवणे. मी एवढी सवय लावली नव्हती, पण त्यांनी लावली ना, त्यामुळे तो तसा करतोय. तर ठीक आहे, भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. आणि पुन्हा एकदा क्लिअर करते, कोणतेही प्रॉब्लेम्स नाही आहेत, आम्ही तिघेही सेफ आहोत आणि हॅप्पी आहोत. धन्यवाद,
धन्यवाद बाबू, तू बोल धन्यवाद.
Bye, C you.
Shri बोल तू लवकर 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 लवकर.
आता नाही बोलणार ते.
आता नाही बोलणार, जेव्हा बोलायचं असतं तेव्हा नाही बोलणार.